दर्शन कठीण केली, तुला काय वाटलं सांग बरं मला. हा मजा आली मग काय वाटलं? अबे ह्याला ते मैंदा का बेला रे? पाल्ला त्याला <laughs> बिलेट लागलंय त्याला, नर्वस झालाय ती, लय वैतागलाय कटणी आल्यावर.
कसं सांगू का? हो का, असं फाडलं.
हो हाय का नाही? करच कडचा वस्ता राहणार कटच झालं ते आधीच. तुला काय म्हणलं होतं कटणीवाला? दाढी करायची का कठीण करायची, हाय का नाही? <laughs> काय म्हणलं तुला?
दाढी करायची कटिंग.
मग तू काय म्हणला? ती म्हणला कठीण करायची, दाढी नको माझी, हाय का नाही? हा आणि मग पोरग येताना म्हणलं का पापा फॉलो की मला मला नको बरं का, पण इकडं आणणार का असंच म्हणलं ना. लेकरू एवढं शान केला खातोय का? बोलू फॅमिलीला आपल्या केला खायला. दादा दादाची बघा कसली कठीण केली, दाखव तुझी कसली टू साईड इकडे बघू.
या केळ खायला.
हा टू साईड केली, ओली आहे केस अजून धुली ती. आणि दर्शनची जरा ह्या वेळेस कठीण बिघडलेली आहे बरं का,
साधी कटिंग आहे, साधी कटिंग.
साधी कठीण झाली आहे दर्शनची, तरी बी भारी दिसते दर्शन, लय खतरनाक दिसतंय.
आणि हिथनं ओ कोच. अहो पप्पा कसली कटिंग केली हो का?
कर
मागणं मागणं हाय तशीच केस आहे ती.
नाही तो ठेवलं काय नाही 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 ती नाही तिला काय ती वर पडलेलं आहे थोडं.
नाही,
हा खतरनाक दिसतंय का नाही बघ की दर्शन, खतरनाक दिसतंय का नाही पोरग?
थोडं वर भरलेलं.
हे हे बघ की पोरग कसं दिसतंय, हे बघ बघ कसं दिसतंय, ए जेंड भारी दिसतंय का नाही?
तसं नाही हो का?
बरं चला आता मंडळी, आता सीतानाने आप आले ते बरं का काल, आजच आले ते पुण्यावरनं मगाशी. हा आले ती, आले की आपण झाडू घेतला, सीतानाने किरसुनी घेतली आणि आपापल्या कामाला लागली.
आपण झोपलो.
झोपले ते.
हे बघ
नाही हो, काय करावं,
नाही जाग.
आपा पडल्या ते इकडं लिंबाखाली, सीतानाने बसल्या त्या.
हं.
बघा
काय करावं,
आणि आता उठले तर.
हे बघ करमत नाही आम्हाला नाही दिसल्यावर इथं. आम्ही दोघं ये दर्शन मी तिथं, आम्ही तिघ जण तिथं बसून बसून जातोया.
काय करावं मग आता? तिकडं बी जावं लागतं की लेकरा बाळा.
ये हा
दिसतंय की बाबा टीव्हीत पाणी तुम्ही खेळताव ती.
हा
असं सरळ दिसतंय गणेशच्या मोबाईल
हा बघा मग काय
पुरी लागली.
कोण आहे ती म्हातारी?
सांगायचं दीदीला? दीदीला हे काय सांगायचं काय
दीदी दीदी बघती
हा.
दीदीला?
आवर्जून रोज भाऊच काहीतरी बघते का.
पोचली व्यवस्थित आली ती घरी, डकाव डकाव एकानं आले खराटा घेतला, एकानं किरसून घेतली, झाडून काढलंय सगळं अंगण आणि मग बाकीचं कार्य चालू केलं.
हो हो
आपा करमतय का?
म्हणतोय. बघ कुठे लागलं तुला.
हा आपा आल्या ते पुण्यावरनं. आपाला काय पुण्यात दम निघत नाही, पण बळच राहावं लागतंय आता काय करायचं, लेकरा बाळासाठी राहावं लागतंय.
राहावं लागतंय लेकरा बाळाचं.
या
हम्म.
गाव आपलं गावन काय म्हणते तसं हाय का नाही?
मग काय तर हा बरं हो.
आपलं घरन आगून बर. <laughs> चला चला आम्ही चालू आहे आता शाळेवर. आपाला ये मग खेळायचं का म्हणावं? होय रे दर्शो, आपाला खेळायचं का म्हणावं? दादा चेपल तुटल.
असं पटांगण आहे. हे रस्ता डायरेक्ट शिमिटाचा आपल्या घरी जातो घरापर्यंत. ही तर रेस असती दोघांची. काल रेस तुम्ही तर बघितलेली आहे कशी झाली रेस. यश दर्शन एकदम.
आज पण रेस बघायला भेटणार आहे.
आज कुठं तिकडं खो खोच्या ग्राउंडवर?
हा.
बरं चालतंय बघा. हे दोन जवान आहेत ना, आता खो खोच्या ग्राउंडवरती रनिंगसाठी जाणार आहेत. आणि आमच्या इथली टाकी पाण्याची उंच, सगळ्या गावाला पाणी इथनं जाते आमच्या.
खाली ग्राउंड मध्ये पुन्हा घरी जाते.
हो
पप्पा कालच्या सारखं खेळायचं का आपण?
हा काय लोंपट होय, लोंपट खेळतंय माझ्या संग दर्शन, हरवतंय मला लोंपट.
हा ते पण आधी रनिंग. हा पण आधी रनिंग. काय खेळतोय म्हणजे?
तुला नाही माहिती, तुला शिकवतो आम्ही आज. तू काल फुगला होता, फुगून तू रस्त्याकडे तिकडे बसला हापशाकडे जाऊन, त्याच्यामुळे तुला काय माहितीच नाही.
काल खेळायला मी सायकल घेऊन गेलो म्हणून.
हा आम्ही दोघं खेळत होतो बघ दर्शन, आहे का नाही?
हा हा
भारी वाटतंय ना दर्शन? दर्शन लय चालाक आहे बाबा, ते बघू सर जातंय लगे. आणि हो काही मंडळी,
तिथले मिशन रोड चालू
हो काही मंडळी, आमच्यातला बी एस एन एलचा टावर आहे,
बस येणार म्हणजे पप्पा
बंद पडला. बी एस एन एलची कंपनी पहिलं बी एस एन एलचं कार्ड होतं पहिलं दादा,
आणि हे चालू असतो तेव्हा काय होतं म्हणजे गॅस
होतं Motorola, Tata, B S N L ह्या जुन्या कंपन्या पहिल्या बी एस एन एलची.
हो कोणता होता चिमणी.
बी एस एन एलचा लँडलाईन बी होता फोन.
पप्पा ही ह्याच्यापासून आपल्या मामाला बिजली भेटते,
दर्शन नेटवर्क नेटवर्क येतो आपल्याला ह्याच्यापासून, ह्या टावरपासून.
म्हणजे आपला मोबाईल चालू होतोय काय?
हां आपल्या मोबाईलला रेंज असते का नेटवर्क, त्या टावरपासून येतोय.
हा
हां हम्म
पप्पा त्या त्याच्या त्या पिल्ली
तो तुझ्या हाल्या कसा बघतोय तुझ्याकडे बघ,
तुम्ही लाल शर्ट घातलाय.
<laughs> म्हणून बघतोय काय ती.
हम्म हाल्या का मग हाल्याला लाल कलर आवडतच नाही.
<laughs> हा आल्या आहे ते आवडत नसतं त्याला, माझ्या लाल शर्टाकडे बघतो बघतो रे, माझ्याकडेच बघतोय.
पुढं बघतोय
तेव्हा आजी
बघतोय
आजी तो आजी फिरायला चालली.
हो आणि तुमच्याकडे
ती माझ्याकडे नाही बघत, ती पळून जातो मला बघून.
<laughs>
बघतोय
बघा मंडळी आमच्याकडे कसं वातावरण आहे, एकदम हिरवगार मोकळं मैदान.
पप्पा आणि बघतोय आणि बघतोय
ओ ती क्रॉस आहे त्याचा लाल कलरचं, ती माझ्याकडे बघताय. बघायचं तुला, थांब थांब माझ्या बघायचं त्याची, थांब ती ते नुसतं उभं राहिलं तर तो पळायला लागलं, ते खाऊ दे त्याला. चल तोक बेहलं, तोक बेहलं बेहतय ती लय लाल रस, लाल कलर लय बेहते ती जनावर मसर.
फरर फरर मोठं नाही बेत लगेच थांबतंय सगळं
हो दर्शन शर्ट कसा वाटतोय रे माझा?
छान मस्त. मला पण हाय की मला अर्ध्या बाहेरच आहे.
खरं सांग, खरं सांग. हा माझ्या शर्टाच्या कपड्यातला राहिलेला तर शिवलाय तुला, आहे का नाही? आहे का नाही? बरं चला इकडे या, काय करताय? चला खो खो करत खेळताय का लोंपट खेळता का रेस लावायची?
लोंपट लोंपट नका आधी एकदा होते मग लोंपट.
रेस लावायची का? बरं जावा रेस लावू दोघाची. आणि ह्या खाड्यावरून घसरतंय जरा जपून हा, दगडावरून बारक्या बारक्या. हो हां
पडतोय. काल कसं लोंपट खेळताना मी पडलेलो.
काल काही बारकं पोरगं ना असलं पडलं ना जबर. हे का आहो लय जबर पडलं मला तर पळायचं कळलं ना. तर तिथं होतो मी शाळेच्या त्या कट्यावर, तिथनं पळत दिवस तरी पोरगं असंच पडलं होतं खाली, सायकलीच्या अंगावर, सायकल अंगावर घेऊन पडलेलं आहे का नाही. सायकल लय जोरात लागलं ना.
आणि इथं लोंपट खेळताना पण
हाँ चलो, तो अभी हमारी रेस शुरू होने वाली है.
एक रेस पर एक रेस फर लोंपट खेळ.
सुरू कर.
ठीक है चलो करूं
ए चप्पल घालू का?
शुरुआत करूं
नको चप्पल काढू ठेवा. कुठपर्यंत
शुरुआत करूं?
थांबा.
कुठपर्यंत
हाँ ठीक आहे.
कुठपर्यंत कुठपर्यंत?
आता ही पोल आहे का ही पांढरा, ह्या पोलपासनं त्या खालच्या पोलपर्यंत.
हा कोणच्या तिकडल्या त्या टावर बसल्या.
हां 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 वीस सेकंदाची आपली रनिंग होणार आहे. शंभर दोनशे मीटर, दोनशे मीटर वीस सेकंदात. काय वीस सेकंदात बघूच कोण मारताय वीस second. Come on, ready steady get set go.
गो म्हणलं तर का ready steady go म्हणलं, गो म्हणलं तर
शिवून खांबाला. वाह, ये जीत गया दर्शन बच्चा, और ये दादा बच्चा भी जीत गया. ओ अरे thank you भाई, Thank you भाई.
दर्शन मोठा.
दर्शन मोटा दादा छोटा जीत गए. जाओ आप खेलो, तुम्हारे मन से क्या खेलना है, जाओ. असं मंडळी नादी लावून रोज म्हणजे रोज काही येणं होत नाही मला, आता निवांत असल्यामुळं. आणली ती काल पण आणली होती, रेस लावली. आणि यश यशमुळं रेस लावायला लागते, कारण यश पळत नाही जास्त, यशला अंग झेपत नाही, त्यामुळं असा नादी लावून त्याला ताणावं लागतो रेस रेस म्हणून, मग पळतोय. आणि ते बारकं लय चाबर आहे बघा, बारकं सारखं त्याच्या मनानंच काय बी असते ते खेळ, त्याच्याच मनानं काय बी काढतो आणि त्याला येड्यात काढून खेळतो. हा तर मंडळी आज हरतालिकाचा उपवास, सर्व महिलांचा उपवास असेल, सगळ्या महिलांना हरतालिकाच्या उपवासाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता उद्या बाप्पा येणार आहे, तर बाप्पाची तयारी कशी चालली सगळ्यांची? जोरात तयारी चाललेली असेल, बाप्पांचं आगमन आहे. आणि आमच्या गावाकडल्यापेक्षा खरं कुठलंही सण म्हणलं तर सिटीमध्ये बघायला भेटतात, लय उत्साहानं करते ती, म्हणजे तेवढा जोश असतो सिटीमध्ये आणि गावाकडे बी जोश असतो तसा, फक्त की प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या कामाला असते ती, त्याच्यामुळं म्हणजे एकत्र येत नाही ते कुणी. आणि एवढा सण आहे गणपती दसरा एकत्र येण्याचा, तर सगळ्यांनी एकत्र यावं आणि गणपती उत्सव याच्यामध्ये सहभागी व्हावं, आहे का नाही. आता आमची लक्ष्मीची बी तयारी चालू होईल, उद्यापासून आमची बी तयारी चालूच होईल. गौराया बसवायची, छत वगैरे खुर्च्या, बऱ्याचसा टाईम लागतं साड्या वगैरे नेसवायला. साड्याचं काय काम पूजा करत असतं, पण माझं काम असतं हाताखाली ही दी ती दी, थोडंफार आपल्याला काय होईल त्या गोष्टी मी देत असतोय. पुन्हा हेच दर्शन असते ते मदतीला इसकाटायला ह्याला. तर मग बहिणीनो भावानो, तुमची तयारी कुठपर्यंत आली या गौराई गणपतीची, नक्की सांगा. आणि लक्ष्मी कोणाकोणाच्या आहेत, म्हणजे गौराया कोणाकोणाच्या आहेत त्यांनी कमेंट करा. आम्ही पण बसणार आहे, तयारी उद्यापासून चालू करायची आता. म्हणजे एकतीस तारखेला येणार ते, पण तयारी चालू करायला लागते आता तसं. बरं बरं, त्याला सांग की कसं कसं जायचंय ती. हां राईट, त्याला जाऊ द्यायचं नाही, अडवायचा फटीवरनं असं आहे. हां हां बरोबर आहे. चला तर मंडळी, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, नवनवीन व्लॉगमध्ये. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर घरपरपंचा या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय. हां.